अहमदनगर लोकसभेच्या प्रचारामध्ये इंग्रजीचा मुद्दा चांगलाच गाजला. माजी खासदार सुजय विखे यांनी इंग्रजी बोलण्यावरून खासदार निलेश लंके यांच्यावरती टीका केली आणि या टीकेला निलेश लंके यांनी संसदेमध्ये शपथ घेऊन उत्तर देखील दिलंय. आता निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी देखील त्यांच्या कार्यालयाच्या समोर इंग्रजीमध्ये बॅनर लावून विखेंना डिवचलंय. आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी सुनील भोंगळ यांनी.
अहमदनगर लोकसभा निवडणुकीमध्ये इंग्रजीचा मुद्दा हा प्रचंड गाजला, यावरून आरोप प्रत्यारोप झाले आणि आताचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्यावरती टीका देखील झाली. मात्र निलेश लंके यांनी संसदेमध्ये इंग्रजीमध्ये शपथ घेऊन या टीकेला खऱ्या अर्थानं जे आहे उत्तर दिलं. मात्र आता कार्यकर्त्यांकडून देखील अशा पद्धतीनं इंग्रजी बोर्ड जे आहे तर ते लावून कुठेतरी पुन्हा एकदा उत्तर जे आहे तर ते या टीकेला दिलेलं आहे. आपण जर बघितलं तर खासदार निलेश लंके यांच्या स्वागतासाठी जे बॅनर लागलेले आहे त्यावरती आपण पाहिलं तर I Nilesh Dnyandev Lanke don't underestimate the power of common man अशा आशयाचे बॅनर जे आहेत तर ते त्यांच्या कार्यालयाच्या समोर लागलेले आहेत. ज्यांनी हे बॅनर लावलेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. इंग्रजीमध्ये बॅनर लावलाय, नेमकी काय उद्देश आहे?
नुकतीच लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. चार जूनला निकाल लागला आणि खासदार लोकनेते निलेश लंके साहेब हे भरघोस अशा मताने निवडून आले. निवडणुकीच्या दरम्यान ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस इंग्रजी भाषेवरून खासदार लोकनेते निलेश लंके साहेब यांना ट्रोल करण्यात आलं. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की खासदार लोकनेते निलेश लंके साहेब यांचं कुटुंब उच्च शिक्षित आहेत. त्यांचे वडील शिक्षक होते. त्यांचे बंधू दीपक अण्णा लंके यांचं कॉम्प्युटर सायन्स झालेलं आहे आणि खासदार लोकनेते निलेश लंके साहेब हे ग्रॅज्युएट आहेत. परंतु सर्वसामान्य गोरगरीब जनता आणि शेतकरी यांना जी भाषा समजते त्याच भाषेचा वापर खासदार साहेब करत असतात. येणाऱ्या काळात आणि ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस लोकनेते निलेशजी लंके साहेब यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस संसदेत मी जाईल त्यावेळेस माझं पहिलं भाषण हे इंग्रजीत असेल. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमचे सभापती योगेशजी मते कायम सांगत असतात का निलेशजी लंके साहेब म्हणत असतात मी जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. त्याप्रमाणे त्यांनी शपथही इंग्रजी भाषेत घेतली आणि सर्वसामान्य जनतेला गोरगरीब जनतेच्या प्रश्नासाठी जर इतर भाषा जर संसदेत बोलावं लागते लागल्या तर निश्चितच खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब हे बोलून दाखवतील. मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमदार साहेब सॉरी खासदार साहेब काम करतात त्यावेळेस त्यांच्याबरोबर उच्च शिक्षित अशा कार्यकर्त्यांचा संच आहे. त्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर्स, वकील, मोठ्या मोठ्या पदावर काम करणारे सर्व लोक या त्यांच्या कार्यकर्त्यांचा समावेश त्याच्याबरोबर त्यांच्यासोबत असतो. त्यामुळं भविष्यात तरी भाषेची कधीच गरज पडणार नाही. उच्च शिक्षित भाषेची जर बोलायची वेळ आली तर खासदार साहेब निश्चितच त्या भाषेत बोलून दाखवतील.
उच्च भाषेमध्ये बोलू शकतात किंवा त्यांनी ते दाखवून दिलंय, मात्र कुठेतरी आपल्या भाषेचं देखील महत्व आहे आणि कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे राजकारण?
संसदेमध्ये अ, शेतकरी असतील, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडायचे असतील तर त्यात वेगवेगळ्या प्रकारचे आऊत आहेत. मग ती भाषा असेल, आंदोलन असतील, तर आमचे खासदार साहेब हे प्रत्येक गोष्टीसाठी तयार असतात. म्हणून त्यांनी एक एक झलक एक अ, आपण त्यांनी शपथ घेताना इंग्लिशची एक झलक त्यांना दाखवलेली आहे. त्यांच्याकडे असे वेगवेगळ्या प्रकारचे आयुध आहे की जे सर्वसामान्यांचे प्रश्न ते सोडू शकतात त्याद्वारे.
एकंदरीत जर बघितलं तर हा इंग्रजीचा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तर गाजलाच, मात्र आता कार्यकर्त्यांकडून देखील स्वागताचे बॅनर हे इंग्रजीमध्ये लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी राजकीय चर्चांना उधाण आलंय. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळ, ABP Majha, Parner.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.